कुठं बी जा आणि डुबक्या घ्या, पाण्यात बुडा, मंत्र करा, जप करा, नग्न व्हा, परंतु तुझा आहे तुझ्यापाशी येड्या तू जागा चुकलाशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, आकाशातील ग्रह तारे जर आपलं भविष्य सांगत असतील तर माणूस मेलाच नसता ना. मग मग कशाला एवढा संघर्ष करावा लागला असता, कशाला लढावं लागलं असतं. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. विषय काय आहे की कुंभमेळ्याचं सध्या एवढं चाललंय, ते दर 3 वर्षाला येतं, ते नाशिकला, कुठं हरिद्वारला, कुठं ते उज्जैनला आणि प्रयागराज का काय त्या देशाचं नाव आहे, अशा 4 ठिकाणी दर 3 वर्षांनी 12 वर्षांनी ते पाण्यात बुडत्यात, डुबक्या घेत्यात, जप करत्यात, मंत्र करत्यात हिंदू बांधव. त्यांनी खरंच माणूस बदलतोय का? खरंच माणूस तनमनाने शुद्ध होतोय का? धनाने शुद्ध होतोय का? अंतःकरण शुद्ध होतंय का? शुद्धीकरण होतंय का? माणसाचं शुद्धीकरण कसं होईल तसं? ह्या मनातली जर घाण जात नसेल तर शुद्धीकरण कसं होईल? कुठं जरी गेलात तरी शुद्धीकरण होणार नाही. तुम्ही प्राणीमात्रावर दया करायला शिका, मानव प्राण्यावर दया करायला शिका, हिंसा करू नका. माणूसच माणसाचा वैरी झालाय, क्रूर झालाय. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागेल. पाण्यात डुबक्या मारून आणि कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालून माणूस शुद्ध होत नाही. तर तुम्हाला मी सांगते बांधवांनो की आज खरोखर देव माणसात बघा, माणसाला जवळ करा, माणसाची विचारपूस करा, प्रेम करायला शिका माणसावर. माणसांबद्दल कुठल्याही प्रकारे आपण वाईट विचार करू नये, कुठल्याच प्राण्यावर साठी दया करायला शिका, नाही का? शिलाचं पालन करा. कुठं जरी गेलं तरी माणूस हा कधीच पाण्यात डुबकी घेतल्याने शुद्ध होत नाही. त्याच्या मनाचा मैल मैल कुठं काढून फेकायचा, अंतःकरणातली घाण कुठं काढून फेकायची, ती घाण जायना अजून बी उचनीचची. आम्ही दुसऱ्याला शूद्र म्हणतो, आम्ही दुसऱ्याला कमी समजतो. माणूसच माणसाचाच माणसाला विंटाळ होतो. हां, आणि असं केल्यानं माणूस शुद्ध होतोय का पाण्यात बुडल्यानं? मला कुणाच्या भावना नाही दुखवायच्या, ज्याची त्याची श्रद्धा आहे, परंतु स्वतःला बदलायला शिका. फक्त पाण्यात डुबलं आणि मंत्र जप केला म्हणजे मृत्यू टळतोय का?
काय सुद्धा असं होत नाही. कोणाचं सुद्धा कोणाला मरण सांगता येत नाही. कुठं कधी कोणता माणूस मरतो आणि पुढं काय भविष्यात लिहिलं आणि कशा पद्धतीनं मरण कोणाला येतंय ते कुणीच नाही बघितलेलं. काहीतरी काढायचं आणि कुठल्या तरी प्रकारे आपण फक्त एक लोकांनी त्या मार्गाने गेलं की बौद्ध धर्माकडे लोक वळायची कमी होत्यात. बौद्ध धम्म 84,000 स्तूप गाडून टाकले, विहार विद्रूप केले, मूर्ती विद्रूप केल्या, त्यांच्यावर टोप घातले, त्यांना अलंकार घातले बुद्धांच्या मूर्तींना. आणि आज प्रत्येक ठिकाणी बुद्धांचं अस्तित्व नाहीसं करून त्या ठिकाणी 33 कोटी देवाची निर्मिती झाली. मग ही तुम्हाला ही फक्त वर येऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे चाललंय हे. आ अशा गोष्टी करण्याने कुठं काय होतंय का? मनातून माणसाच्या श्रद्धा पाहिजे, मनातून प्रेम पाहिजे, मन स्वच्छ पाहिजे, निर्मळ पाहिजे. एक दुसऱ्याला मदत करा, एक दुसऱ्याला समजून घ्या, क्रूरपणा काढा, द्वेष काढा, राग काढा, लोभ सोडा. इथं माणसाला आशीर्वाद आहेत. कुठं डुबक्या घेऊन आशीर्वाद होणार नाहीत बांधवांनो. म्हणून जे अजूनही अशा परिस्थितीत जगत आहेत त्यांनी इथून पुढं खरोखरच शिकलं पाहिजे. असं मन ठेवा ना, माफ करायला शिका दुसऱ्याला, दुसऱ्याला समजून घ्यायला शिका. काय राग येत असेल ना लय तर डोक्यावर बर्फ ठेवा, थंड राहा, शांत राहा. पण पाण्यात डुबके घेऊन तुमचं परिवर्तन होणार नाही. तुमच्या आतमध्ये मैल आहे ते आहेच. म्हणून मला एकच सांगायचं आहे की खरोखर तुम्हाला सगळा माहिती आहे इतिहास, तरीसुद्धा तुम्ही ते आज लोकांपर्यंत तुम्हाला ते सत्य समजू द्यायचं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं पुढं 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 देवाचं सुद्धा राजकारण चाललं या. पहिले कुठल्या देवळावर आम्ही बी जात होतो, कुठल्यासुद्धा देवळावरती आमचं बालपण गेलं खेड्यात राहून. पण असे पुजारी नव्हते का असे बारीलाच लागान बंदीच लागान यावंच करा, काहीच नव्हतं. आता काय चाललंय, प्रत्येक ठिकाणी कडेकोट बंदोबस्त. आता देवळात गेलं तर त्या देवाचं दर्शनसुद्धा होत नाही नीट, ती देव दिसतसुद्धा नाही नीट कुठं आहे ती. तरीसुद्धा आमची श्रद्धा आणि आम्हाला तिथं गेलं की बरं वाटतंय. अहो घरात बसून बी तुम्ही मनातून शोधलं तर सगळं मिळत आहे तुम्हाला, काय गरज आहे कुठं जायची. परंतु जावा बी माणसानं, परंतु जे सत्य आहे त्याचा स्वीकार करावा. आपलं मन स्वच्छ ठेवा. एक दुसऱ्याबद्दल आदरभाव करा. मानव प्राणी माणूसच माणसाचा वैरी झालाय. ही क्रूरता आपल्यातून काढून टाका. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर मला लाईक करा, शेअर करा, शेवटपर्यंत बघा.